तर नमस्कार मित्रांनो, आजचा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर रास आपल्या घरी बनवणार आहे Rodge, म्हणजे Pange मराठीमध्ये, आणि त्याचं मिश्रण कसं असते काय असते ते तुम्हाला दाखवतो आता. आणि कायच्यावर शिजवा लागते ते सगळं दाखवतो. ते शिजवा लागते गवऱ्यावर आणि त्याच्यासाठी ते पूर्ण पेटवावं लागते. तर चला दाखवतो कसं काय प्रोसेस आहे. दाखवतो जगरं कसं पेटवत असते. जगरं राहते पूर्ण शेणाच्या गौऱ्यांपासून, जगरं बनते शेणाच्या गौऱ्यापासून. दाखवतो कसं आहे. हे आहे शेणाचे गौरी आणि ह्या इथे पेटवू आपण. आणि बघू शकता दोन तीन दोन ठेवले, चार पाच सहा. तर बघू शकता ना किती पेटवायला जाड आहे, किती हार्ड, एकदम गरम आणि पूर्ण घामाने लथपथ. तर मित्रांनो खायला जशी मजा येते तसेच मेहनत पण आहे खूप त्याच्यामध्ये. बघू शकता पूर्ण घाम. आता कुठं आपलं पूर्ण ते जगरं पेटून गेलं आहे आणि त्याला जगरं म्हणते मराठीमध्ये, जगरं. तर हे बघा मित्रांनो, आता काय टाकते याच्यामध्ये, Rodge, हम्म मीठ, अजून
मीठ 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 आणि
हम्म
तेलाचं ओहण, तीळ, ओवा
याच्यामध्ये काय आहे, तीळ, तीळ आणि ओवा हे टाका लागते याच्यामध्ये. तर हे बघू शकता गव्हाचं जाडं असं बारीक केलेलं आहे. याच्यामध्ये तीळ, ओवा आणि तेल हे मिश्रण केलं पानग्यासाठी. आणि आता याला पूर्णपणे मिक्स करायचं आहे.
मिक्स करा.
मिक्स करून मग अजून
भिजवायचं भिजवायचं मग Pange करायचे.
काय बोलली तू?
इसकी मम्मी खिचड़ी नहीं बनाती.
तेरी मम्मी खिचड़ी नहीं बनाती?
बन, बनाती कभी कभी बनाती है,
क्यों नहीं बनाती? क्यों नहीं? कब कभी कभी बनाती है?
कभी कभी बनाती है.
अभी तू Pange खाएगी कि नहीं?
हाँ?
पानगा खाएगी कि नहीं तू?
क्या पनका?
पानगा ये ये जो बन रहा है यहाँ पे, वो खाएंगे कि नहीं?
हाँ, वही तो खा लूंगी.
खाएंगे ना?
हाँ,
किसके साथ खाना पड़ता उसको?
दाल के साथ.
दाल और दाल और बता
<laughs> दाल और सब्जी,
कौन सी सब्जी?
पनीर की.
पागल है क्या तू? पनीर की सब्जी। <laughs> पनीर बैगन की सब्जी, आलू और बैगन की सब्जी के साथ खाना पड़ता है.
बैगन की, आलू बैगन.
तर चला, गोळे बनवणं चालू झालं आहे पूर्ण. कसे गोळे झाले हे असे. तरी बघा मित्रांनो, असे राहते पूर्ण Pange.
एक देवासाठी.
हो, देवासाठी छोटा करते ना.
हा छोटा.
हम्म. आता पेटलं ठेवलं तरी त्याला थंड व्हायला थोडा वेळ लागते अजून.
एकदम थंड नको होऊ देऊ.
हम्म.
जशी वाफ गेली, ते पूर्ण धूळ खतम झाला का तसंच टाक त्याच्यामध्ये.
हा, आत्ता त्यानं आग पकडली ना, आत्ताच आग पकडली आहे. पूर्णपणे पेटाच आहे, थोडशाच पेटल्या, अर्ध्या पेटाचीच अजून. शेणाची पूर्ण गौरी राहते पूर्ण बनवलेली, त्या गौरीला पूर्ण पेटवलं. आता तुम्हाला दाखवलं कसं पेटवलं. तर आता ते पूर्ण आग पकडली आहे, ते पूर्ण आग शांत होतपर्यंत, थंड होतपर्यंत आपण आता त्याला तसंच ठेवू. आणि हे जे पूर्ण बनलेले आहे, हे जे पूर्ण बनलेले आहे, मग हे वाले त्याच्यामध्ये टाकू. याला कम से कम अर्धा ते एक तास याला ठेवावं लागते आणि त्याच्यानंतर मग ते पकून जाते पूर्ण, अंदरून बाहेरून पूर्ण कडक. नंतर मग त्याला खायला लागते आलू आणि वांग्याची भाजी, आलू वांग्याची भाजी आणि दाल त्याच्यासोबत त्याला खावं लागते. आता ते सगळं दाखवतो तुम्हाला. हे झालेत Pange, कितीतरी मुश्किलनी. बघा एकदम गरम गरम याच्यामध्ये का पूर्ण असे पलटावं लागते ले.
तर मित्रांनो चालू आहे आपले Pange घरी आणि इतकं गरम बघू शकता तुम्ही किती घाम आले आहे. तर चला आता थोडं अर्जंट काम आलं दुकानाकडे, आज छपाई आहे ना, तर लाईटची फिटिंग वगैरे करायची आहे, तर आता तिकडे जायचं आहे. तर आपण ना ते Pange तसेच ठेवले आहे त्याच्यामध्ये आणि ते होऊन जाईन आता पंधरा वीस मिनटामध्ये पूर्ण कडक होऊन जाईल. तर चला आता मित्रांनो बघा, बघू शकता तुम्ही भाजी झाली आहे इकडे वांग्याची भाजी आणि इकडे दाल वरण, इकडे वरण झालं, इकडे भाजी झाली आहे. आणि आता मी थोडं चाललो दुकानाकडे, थोडं काम आलं आणि ते लाईट फिटिंगचं दाखवून देऊ आणि नंतर मग घरी येऊन रेडी झाल्यावर दाखवतो तुम्हाला कसे झाले Pange.
ओ बापरे,
तर आलो आहे दुकानामध्ये, आता याला दाखवायचं आहे कसं काय कुठे फिटिंग घ्यायची आहे काय घ्यायचे आहे, तर धावपळ करत आलो आहे दुकानामध्ये. आणि फिटिंग करणारा माणूस तर आपला फिक्स आहे.
रे सांग ना कुठं द्यायचा बोर्ड?
सांगितलं कोण तुला?
भाऊने सांगितलं.
कोणता हो ह्या?
हो.
हे बाय एक बोर्ड फॅनचा ते इथून येऊन जाईल, ठीक आहे.
हा.
एक बोर्ड पाहिजे इथं देऊन दे, एक बोर्ड शटरच्या बाजून, हा एक इथं देऊन दे आणि एक हे इथं देऊन देतो खालतं इकडं.
हा. अजून?
अजून बस ना आपल्याला लाईटाचे हो हे टाकायचे आहे, हे सिलिंग आहे ना, एक दोन चार कोणत्या चार टाकायचे आहे.
हा. आता ना पहिले डब्यात टाकायला पाहिजे.
मग नाही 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 डब्या नाही, झरी मारून त्याले.
तू डब्या कोण टाकल्या पहिले रे मग?
तू झरी मारणार, तुला पैसे भेटू राहिले, तू झरी मार.
तू झरी हे यांना झरी मारायची आडवी, चार डबे टाकून द्यायचे अशा पाच फुटावर बोर्ड.
हा, दोन्ही बोर्ड.
ठीक आहे ठीक आहे ना. तर मित्रांनो आता आपण दुकानामध्ये इथे घेतला आहे एक बोर्ड पाच फुटावर आणि दुसरा घेतला आहे याच्या अंदर, हे इथे हे इथे पिलरच्या बाजूनी कांकार हे दिवाल तर तोडायचीच आहे. आणि मग काहीच ठीक आहे ना.
असा पाईप नाही खोलला का इकडे एक अजून?
हो हो
काका ना हे पॉईंट इकडं उतरवायला लावली, इथं उतरवला, तो फॅनचा इकडल्या वॉलवर आहे.
ठीक आहे, हो
इकडं सोडा पाहिजे काही इकडं बोर्ड पाहिजे ना.
मला म्हणलंच नाही ना पण मग इथून घेता येते ना तिकडं, या साईडला पाहिजे. हा
तसं नाही म्हणून राहिलो मी. दोन साईडनं पाईप टाकून असते तर बोर्ड एक इथं द्यायचा आहे ना.
हा आता जरी घुमवत नाही लागत.
अशी जरी घुमत नाही आला का ना आता.
हा मला तसंच नाही आलं, मला म्हणजे तिकडल्या वॉलवर.
चल चल रे बापू, टाकून देतो मग, टाकून देतो मग.
टाकतो आता बरोबर. एक माझा देतो टाकून, माझा देतो टाकून.
हा बरोबर काढ रे.
ते दे ते बकरा इकडं दे, एक्स्ट्रा आहे ना हे?
असं भाजी, वांग्याची भाजी, दाल. आणि आज जेवणार आपण पत्रावळीमध्ये, फक्त डोणे नाही म्हणून प्लेट आणि वाटी.
याच्यात टाकतोय हा. मग याच्यातलं काढून देतो.
तर आज जेवणार आपण पत्रावळीमध्ये खूप छान पद्धतीत.
हे घे रे.
वांगी बघा खूप छान झालेले आहे, एक नंबर. देऊन दे एक. इतकं जेवण खतरनाक होणार आहे ना आजचं. कसं होणार आहे जेवण एकदम खतरनाक,
एक नंबर.
एक नंबर. तसं तर हा पानगा पूर्ण खावं लागते, पण वेदांत बघा कसा खाते, पूर्ण त्याच्या मधातलं काढून, पूर्ण त्याच्या मधातलं काढून त्याला काही अर्थ नाही खाण्यात.
हा,
हे असा जसा दिसताय, हा जसा दिसत आहे पूर्ण तसा खावं लागते.
हे घे रे.
ते अर्धा खाऊन काही अर्थ नाही. तर एकदम तगडी चव झाली आहे, एकदम तगडी चव.
ते बी खातो आई मी, ते बी खातो आई.
मी असंच एक असंच खाऊन
हा,
हम्म.
बघितला, खूप तगडी चव, खूप छान वाटतं, खूप छान.
थोडासा थांब जरासं, पहिले हे खाऊ दे मला, मग मग सांगतो तुले मला मला
कशी झाली भाजी? खतरनाक एकदम.
अरे बाप्पा,
भाजी देतो, भाजी घे माझ्याकडं.
भाजी घे.
अजून काय होतं?
हे बघा मित्रांनो भाजी, वांग्याची भाजी.
हे काय होतं?
कढी, वरण भात, भाजी,
असं याच्यामध्ये लेग पीस आहे, लेग पीस,
तेल.
हो, वरनं ते भाजी एवढी मोठी दिली म्हणून तेवढं पाहिजे
लेग पीस दाखवतो तुम्हाला. हे बघा लेग पीस,
घे घे,
नव्हतं.
आणि हा लेग पीस आहे वांग्याचा लेग पीस.
मग तू मला दे. हे तू घे, हे तू घे ना.
आणि याच्यावरून थोडं तेल,
तेल टाकला त्याच्यामध्ये.
थांब,
वरणावर तेल,
राहू दे, तेल टाकला ना त्याच्यामध्ये.
घे
बस जास्त नाही पाहिजे तेल, ऑइली जास्त होऊन जातो. आणि हा असा घेतला असा वरणामधून की डायरेक्ट की डायरेक्ट
तोंडात.
एक नंबर चव. आणि हा लेग पीस
एवढी काऊन पानसट केली?
गरम आहे. हा बघा वांग्याचा लेग पीस आहे. खूप छान भाजी आणि खूप सगळंच छान झालं आहे,
मीठ घे ना थोडंसं.
सगळंच खूप छान झालं आहे. पानगा, कढी, वरण आणि भाजी. तर चला भेटू जेवल्यानंतर. तर मित्रांनो झालंय जेवण आणि इतकं छान जेवण झालं ना का काय सांगू तुम्हाला. आणखी पानगे जे Rodge आहे ना ते इतके छान बनले होते ना, ते काय मस्त जेवण झालं ना. आता इतकं हाऊसफुल जेवण झालं की आता ना इकडे जाऊ शकत ना तिकडे जाऊ शकत. तर आता डायरेक्ट थोडा वेळ आराम करू पंधरा वीस मिनिटासाठी. मित्रांनो तुम्हाला तर माहीतच असेल, पानगे खाल्ले असेल तुम्ही तर कसे लागते काय लागते, आणि खूप छान लागते. आणि त्याच्यामध्ये करायच्या मागे इतकं मोठं हे आहे ना की अं, खायला तर खूप छान वाटते, पण करायला खूप मेहनत आहे त्याच्यामध्ये. इतकी जास्त मेहनत आहे ना की कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू ते बघत राहावं लागते. त्याच्यामध्ये ते अं, गौरी राहते ना, गौरीला पेटवून तर ते कंटिन्यू आपल्याला त्याच्याकडे लक्ष ठेवावं लागते, नाही तर थोडंसं लक्ष इकडे तिकडे झालं की जळते. तर अं, खूप छान झाले होते. तर चला मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल ब्लॉगला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, आणखी कमेंट करा. मी कमेंट नाही करत, कमेंट करा. तर असेच नवीन नवीन ब्लॉग आणण्यासाठी मी प्रयत्न करतो. तर ब्लॉगला एंड करतो, भेटू कोण्या नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.